नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. मित्रांनो, नवी मुंबईकरिता पोलीस भरतीमध्ये किती जागा असेल याबाबत तपशील आपल्या हाती लागलेला आहे. तर बघूया काय तपशील आणि प्रवर्गनिहाय किती जागा आरक्षित असेल प्रत्येक वर्गाकरिता, याचा संपूर्ण डाटा आज आपल्या हाती इथे लागलेला आहे. तर बघूया. बघा, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्यातर्फे यांनाही दिल्या गेलेलं आहे हे पत्र. संदर्भ आहे अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील क्रमांक, पर्टिक्युलर क्रमांक आहे तो. सन 2019ची पोलीस शिपाई भरती पदाची प्रक्रियेबाबत उपरोक्त संदर्भ व विषयान्वये सादर करण्यात येते की नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई या संवर्गामध्ये रिक्त होणाऱ्या पदाची गणना करून शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक हा पर्टिक्युलर क्रमांक आहे अन्वये सामाजिक व शैक्षणिक मागास SEBC वर्गाकरता आरक्षणाच्या तरतुदीनुसार नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे आस्थापनेवरील पोलीस भरती 2019साठी खालीलप्रमाणे पोलीस शिपाई पदाची प्रवर्गनिहाय माहिती खालीलप्रमाणे सादर करण्यात येत आहे. तर बघा, एकूण खुल्या प्रवर्गासाठी 13 पदे इथे आरक्षित असतील. त्यामध्ये महिलांसाठी 4, खेळाडूसाठी 1, त्यानंतर अनुसूचित जातीसाठी 6 पदे, विमुक्त जाती एसाठी 1 पद, भटक्या जमाती बसाठी 1 पद, भटक्या जमाती कसाठी 1 पद, भटक्या जमाती डसाठी 1 पद, इतर मागासवर्गीयांसाठी 6 पदे, SEBCसाठी 3 पदे आणि एकूण अशी 32 पदे इथे आहे. एकूण 32 पदावर बहुतेक ही भरती घेतल्या जाईल आणि हा संपूर्ण पदाचा तपशील तुमच्यासाठी आज आपण इथे घेऊन आलेलो आहे. बघा, प्रशासकीय अधिकारी पोलीस आयुक्त नवी मुंबईकरिता. तर हा आहे तपशील. 32 पदे नवी मुंबईमध्ये असणार आहे याच्यासाठी पोलीस भरतीसाठी आणि हा तपशील प्रति अप्पर पोलीस महासंचालक यांना पाठवण्यात आलेला आहे. तर समोरच्या सर्व अपडेटसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्यानंतर बद्दल.
Dear friend, please subscribe our channel on YouTube and don't forget to hit this bell icon to get all notification of our video earlier.